हाय फ्रेंड्स, खूप दिवसातून मी व्हिडिओ बनवते. तुम्ही बघू शकता माझा अवतार का झाला आहे, कशामुळे झाला आहे. तुम्हाला वाटत असेल काय एवढं मोठं दुःख झालं. जीवनातलं सगळ्यात मोठं दुःख मला हे झालं आहे. सगळ्यात म्हणजे मला, म्हणजे माझ्या सगळ्या घरच्यांना, की माझ्या आई वडील, बहिणी, आम्ही पाच जणी, भाऊ, म्हणजे माझा छोटा भाऊ होता, माझ्यापेक्षा छोटा, तो एक्सपायर झाला. उद्या दोन महिने होते. मला व्हिडिओ म्हणजे माझा चॅनल बंद पडला तरी चालला असता किंवा चालेल, पण माझा भाऊ आम्हाला सोडून गेला आणि काय बोलावं आणि काय नाही ती सुद्धा सुसा नाही, कळा नाही. डोळ्याला अंधारे आल्यासारख्या झाल्या. दोन महिने झाले या डोळ्याचं पाणी तुटलं नाही. हसतोय आम्ही कसं आणि कसं जगतोय ना ते आमच्या आम्हालाच माहिती आहे. की कोणी इतकं निर्दयी माणूस असतं की ती मैतीचा पण व्हिडिओ टाकतं. पण आम दोन महिने झाले तरी मला धाडस होत नव्हतं. पण म्हणलं आता बहिणींपुढं मन व्यक्त करते करते मी, त्या बहिणी माझ्यासमोर करतात. आईला तर लई सांगू शकत नाही. मी पंधरा दिवस आईकडं होती, मुलांना इथं ठेवून आता गेलती तर तिच्यासमोर मला ना मी रडत नव्हती. एका रूममध्ये जाऊन एका साईडला रडायची, का तर तिचा पण बी पी कमी होतो, ती एका जागेला बसलेली आहे, तिला जर काय झालं तर काय करायचं. आणि सगळ्यात छोटा भाऊ, आम्हाला एवढं दुःख झालं असेल तर ती आई होती, तिला तर किती दुःख झालं असेल. आई आहे ती, तिला तर किती दुःख, तिचं काळीज गेले म्हणल्यावर तिला कसं वाटत असेल. दोन महिने झालं कुठल्याच बहिणींचं स्वतःच्या पोरांकडे लक्ष नाही, का स्वतःच्या संसाराकडे लक्ष नाही, का खाण्यापिण्याकडे लक्ष नाही. इतकं वाईट वाटते, इतकं वाईट वाटते, खूप वाईट वाटते. दहा बारा वर्ष झालं माझ्या एका जागेला बसली आणि दुर्लक्ष पण करण्यामुळे हे भाऊ माझा या जगातनं गेला. की पहिलं तरी दातखीळ बसली होती, पहिल्यांदा दुसऱ्यांदा बसली. त्याच्या बायकोनी काय आम्हाला सांगितलं नाही. चार नंबरच्या बहिणीला सांगितलं, तिचं काय ती तेवढं ऐकत नव्हता. मग ती पाच सहा दिवस आलती, दवाखान्यात चल दवाखान्यात चल, तर ती येत नव्हता, घाबरायचा दवाखान्याला. तर आदल्या मरायच्या आदल्या दिवशी शनिवारी ती संध्याकाळी लय त्याच्या पोटात एकदम चमक मारायला लागली आणि त्याला कसं तरी झाल्या. मग बहिणीने नेलं, भावाने नेलं, बायको सोबत गेली, सगळ्या बहीण भावा म्हणजे बहीण भाव तिचं मिस्टर असं नेलं दवाखान्यात. तर दुसरे त्या दिवशी म्हणला की मला काय होणार नाही, मी काय मरतोय होय तेव्हा. आणि दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरच्या पुढं उभा राहिला. डॉक्टर म्हणलं कोण पेशंट आहे, तर ती म्हणला मीच आहे. म्हणलं तुम्हाला काय झालं आहे? म्हणला मला असं होतंय. तर म्हणला तुम्ही दोन दिवसांनी या दवाखान्यात. नाकाचा प्रॉब्लेम सांगितला की नाक काय पाच सात वर्षापूर्वी त्याच्या नाकाचं हाड असं दबलं होतं, मग ते आडवं वाढलं होतं, तर त्याला श्वास घ्यायला प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून त्याची दातखीळ त्याची बसायची. मग त्याच्या अगोदर दोन दोन वेळा बसली, आठवड्या आठवड्याचा गॅप ठेवून, आणि तिसऱ्या दातखीळ तर तो गेलाच, श्वासच घेता आला नाही. तर त्याच्या बायकोला सांगितलं होतं की तुम्ही ह्यांचं तोंड को कोरडं पडतंय, श्वास घ्यायला येत नाही, तर तुम्ही लक्ष ठेवा ह्यांच्यावर. बायको काही झोपी गेली, लक्ष ठेवलं नाही. लक्ष जर ठेवलं असतं तर किती चांगलं झालं असतं, तर लक्ष ठेवलं नाही.
बहीण पण होती, दोघी पण झोपी. ती म्हणतात ना काळ झोप, काळ झोप होती ती. लक्ष ठेवलं नाही त्याच्यावर. ती म्हणायचा बायकोला म्हणायचा इथं इथं झोप, मला भीती वाटते. आता ती यमच असतं, न्यासाठी आलेलं असतं, भीती वाटती. मग तिची पण लहान पोर आहे ती, मग ती पण झोपी गेली. ती काळ झोप असती, माणूस जायचं म्हणल्यावर जाग राहत नाही, सूद नसती. तर सगळ्यात छोटा भाऊ माझा, मी इमॅजिन पण करू शकत नाही. आम आम्ही त्याच्या आया झालतो, पाच जणी बहिणी. आमचं ते पोटचं लेकरू असल्यासारखं होतं, लेकराला लांब आणि त्याला जवळ असं होतं. देवाने माझा जीव न्यायचा होता पण त्याला न्यायचं नव्हतं. नऊ फेब्रुवारीला साडेसहा वाजता फोन आला भाऊजाईचा मोठ्या की ताई भाऊजींची दातखिळी बसली आणि त्यांना दवाखान्यात नेलंय. इतकं बेकार वाटतंय, इतकं बेकार वाटतंय ना. आम्ही कसं आता इथनं पुढं जगणार आहे आणि कुणाच्या भरवशावर आणि कुणाच्या आधारावर जगणार आहे ते आम्हाला कळेना. थोडं काय झालं की भैया, थोडं काय झालं की भैया. आमचा भैयाच ह्या जगात नाही राहिला. आता कसं जगायचं, कुणाच्या सहारे जगायचं? माणसं म्हणतात जी जातं तीच चार घासाला मुकून जातं, पण तसं नाही. आयुष्यभराचं दुःख आहे आम्हाला ते आयुष्यभराचं. का तर आमच्या भावावर आम्ही जीव ओवळून टाकला होता आणि चार बहिणींच्या पाटा पाठीवर आम्हाला भाव झालतं. आम्ही पाच जणी बहिणी आहे, तर चौ चार नंबर चार आधी बहिणी झाल्या, मग पाचव्यांदा भाऊ, मग मी माझा लहान भाऊ आणि माझी आई दोन भावावर आणि माझ्यावर जीव ओवळून टाक टाकते. पण का देवाने की ती मरायच्या वेळेसच लांब ठेवलं आम्हाला सगळ्या बहिणींनाही. एकच बहीण त्याच्याजवळ होती. तर मला हे सांगायचं आहे, जी मा जे फ्रेंड आहेत, यूट्यूब फ्रेंड आहेत ते माझे, त्यांना सांगायचं आहे की घरात काय थोडं वाद झालं तर दुर्लक्ष करू नका. माणूस घरात आजारी असलं तरी हसण्यावारी घालवू नका किंवा दुर्लक्ष करू नका. राग राग करा पण तेवढ्यापुरता करा. मला असं कुठंतरी वाटतंय की लय राग राग केला. मरूस तर म्हणला की माझ्या पाच बहिणी माझी आई माझ्याजवळ पाहिजे, मरूस तर. ते मरूस तर आम्ही त्याला भेटलो पण नाही. एक महिने मी पहिले गेलती मरूस तर त्याला त्याच्या पाच बहिणी पुढं पाहिजे होत्या आणि त्याची आई, त्यातली एकच बहीण होती त्याच्याजवळ आणि आई होती मरताना. आणि कधी झोप झोपीत जीव गेलाय त्याचा, झोपीत. शनिवारी आदल्या दिवशी तो नाचलाय, दवाखान्यात जाऊन आलाय, चांगला आंघोळ पांघोळ केली आणि रविवारी पहाटे तीनला, तीन सव्वा तीनला जीव जातो. साडेपाच सहाला कळलं घरातल्या माणसांना. किती वाईट वाटते. असं मी स्वप्नात पण विचार करू शकत नाही, दुश्मनाविषयी सुद्धा विचार करू शकत नाही माणूस, तर स्वतःच्या घरच्यांविषयी कसा विचार करू शकतो असं की असं होईल म्हणून आमच्या भावाला काय म्हणजे विचार म्हणजे की असं काय होऊ शकतं, कधीच नव्हता विचार केला.
आणि ही दुःख आम्हाला आयुष्यभराचं आहे. माणसांना वाटतं की काय आत्ताचं हे दुःख आहे, विसरून जातेली, नवीन नवीन आहे, तसं नाही. आयुष्यभर आम्ही विसरू शकत नाही, आयुष्यभर. का तर खूप कमी वयात म्हातारं कोतारं असतं तर काय नसतं वाटलं. साठ सत्तर पन्नास वर्षाचं, आताशी त्याला तीस वय चालू होतं. आणि कसं विसरायचं हे दुःख. आणि मी काय बोलतीन काय नाही ती मला कळाना सुद्धा, माझ्या डोळ्याला अंधारे आल्यासारख्या झाल्यात. तरी पण दोन महिने मी धाडस केलं व्हिडिओ बनवायचं. आणि बहिणी बहिणी एकामेकीला फोन करून आम्ही धीर देतोय. त्या बहिणीसुद्धा ह्याच्यातनं बाहेर निघाल्या नाही त्या ह्या दुःखातनं. आणि कधी आम्ही निघल ती सांगता येत नाही. हां, असं हसलं तरी त्याची आठवण येते, बोलायला लागलं तरी, जेवायला लागलं तरी त्याची आठवण येते. प्रत्येक गोष्टीत काय नवऱ्याने काय म्हणलं, सासरच्या क घरी काय झालं, लगी लगी याचा पाठीशी आमच्या लगेच उभा राहायचा. नाही आला तरी फोन तरी करायचा, आईला काय सांगितलं, असं झालं तसं झालं. आणि त्याचा पाच बहिणींवर लय जीव होता, लय आईवर आणि पाच बहिणींवर लय म्हणजे लय जीव होता. आणि आमचा पण तेवढाच त्याच्यावर जीव होता ना असणार आहे कायम. आमच्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत आमचा त्याच्यावर जीव असणार आहे. हां, तो ह्या जगात नसला तरी काय झालं, पण आमच्या मनात ती जिवंत आहे. आणि यूट्यूबवर त्याचा फोटोसुद्धा पोस्ट करू वाटाना, मग त्याचा फोटो बघू वाटाना, का तर असं वाटतं की आमचा भाऊ आहे आहे. इतकी बेकार अवस्था आमची झाली. उद्या दोन दोन महिने होत्याला मासिक आहे, मला मासिकाला सुद्धा थांबू वाटलं नाही. मी शनिवारी आली, पंधरा दिवस राहिली. शनिवारी आत्ता आली, दोन तीन दिवस झाले. का तर त्याचा फोटो बघू वाटाना. आणि परिस्थिती कुठंतरी देवाने आता खायचं दिवस आणलं होतं चांगलं. परिस्थिती दीड वर्ष झालं आता सुधारली होती. घर बांधलं होतं, गाळा बांधला होता, तर देवाने आता ह्या जगातनं नेलं. त्याची पोरं तर किती लहान आहे ती, दीड वर्षाचा मुलगा आहे, तीन वर्षाची मुलगी आहे. देवाने त्या लेकरांकडे बघून तरी त्याला सोडायचं होतं. माझी पोरं मोठी होती, मला न्यायचं होतं, हा त्याला न्यायचं नव्हतं. ही दुःख ज्याच्या घरात झालंय ना त्यालाच माहिती आहे, ज्याच्याकडं नाही ना त्यांना कळू शकत नाही. त्यांना वाटतं काही तीन दिवसच दुःख असतं, दहा दिवसच दुःख असतं, पण ते आमच्या जीवाला माहिती आहे, ते आयुष्यभराचं आम्हाला दुःख झालेलं आहे. आयुष्यभराचं दुःख झालं आहे आम्हाला. आणि आम्ही कसं कसं राहतोय आमच्या नवऱ्याच्या घरी आणि कसं कसं नाही ज्या त्याच्या परपंचात, ते आमच्या जीवाला माहिती आहे, आमच्या भावाशिवाय. का तर पावलं पावली आम्हाला त्याची आठवण होती, पावलं पावली. आणि आमच्या पाच जणांपैकी जरी एका एखाद्याला जरी असं झालं असतं तरी तो आमच्यासारखंच त्याला पण दुःख झालं असतं.
का तर त्याला बहिणी बाळांचं लय याड होतं, बहिणींचं, आईचं. आणि मोठा भाऊ तर म्हणतात ना, गडी एवढा रडत नाही तर लाकूड फुटल्यावर रडत होता. आमच्या बरोबरीनं त्याचं अजून त्याच्या डोळ्याचं पाणी तुटलं नाही. आम्ही रडायला लागलो की ती पण रडतोय, आम्हाला लेकरू धीरही देते आमचा मोठा भाऊ पण. आणि काय त्या बंगल्याला गाडीला काय करायचं, आमचा भाऊच नाही त्यात तर काय करायचं. ह्या बाकीच्या सगळ्या पैसे नसावं, दोन टायमाचं आता खाल्लं तर संध्याकाळी नसलं तरी पण माणूस सुखासुखी असावा एवढं वाटतं मला. आणि देवाला पण तीच का आवडलं असेल ती कळालं नाही. पेताडी खाताडी किती फुटपाथवर माणसं जीव जावा जीव जावा म्हणून तर पडत असतात, पण ती नेत नाही. ती शंभर शंभर वर्षाची माणसं जगते ती. आणि तीस वर्षाचा माझा भाऊ गेला, दोन महिने उद्या त्याला. आणि हे दुःख आम्ही कधीच विसरू शकत नाही, कधी लाईफमध्ये नाही कधी विसरू शकत. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे.